चला, मी आज बनवत होते मँगो शिरा आणि शॉर्ट पण बनवत होते. त्यात सिया पण उठली लवकर आज आणि सियाला पण दररोज दररोज तेच तेच खाऊन कंटाळा आलाय. मग तिला पण काहीतरी नवीन नवीन खायला आज. सियाला काय खायचं आज? मँगो शिरा खायचं आहे ना तुला? खायचं आहे ना? थांब होतोय हं. कशी खाती तू? अच्छी खाती, बापरे. चला, सियाला पण होईल आज मँगो शिरा आणि त्याचा शॉर्ट पण बनवला आहे मी, तो पण नक्की बघा तुम्ही.
नाही येत.
चला, मी आता सियाला खाऊ घालते. सिया इथं खेळते तिच्या आत्तूसोबत. ए, कोणाला खायचा? चला खाऊन घ्या, आपल्याला भूर जायचे. हा, भूर जायचे आपल्याला.
काय खायचं काय नाही.
मँगो शिरा खायचा आहे सियाला. कोण खाणार आहे? कोण खाणार आहे? कोण खाणार नाही? खाय खाली बसली, बापरे, बस खाली. जर आ कर, आ आ.
खाऊ घालायचे.
कोणाला खायचं मँगो शिरा? धर, उठली आता परत. धर, खाऊन घे पटकन, भूर जायचे आपल्याला. धर. बापरे, कोणी खाल्लं? चला, मी आता सियाला खाऊ घालते. चला, छान असं आमचं सर्वांचं आवरलंय आणि आता आम्ही निघालोय. आणि सियाचं पण आवरलंय छान असं. ती तिच्या पप्पाला म्हणती मला उचलून घ्या. काय ग, ती तर सगळ्यांच्या आधी निघाली. इकडे बघ, ती दरवाजा उघडायला चालली.
कुठं चालली का तू? थांब, आपल्याला टाइम अजून राहतो इकडे.
राधाला पण ड्रेस घ्यायचा आहे आणि घरातला भाजीपाला पण संपलाय, तो पण आणायचा आहे. दीदी इथं पिशवी घेऊन येत आहे. चला सिया, चल चला. सियाला खूप आनंद होतो असं कुठं फिरायला निघालं. दरवाजा उघड जाय सिओ, दरवाजा उघड. सिया चल जा. ते बस सिया सर्वांची हा बाय बाय पण करती.
बाय बाय. तू चालली का? अरे वा.
चला आता आम्ही चाललोय.
बरोबर लावून ना. दोन नाही काढला.
अरे पडला रे,
पिशवी घेतली का? धर माझ बोट. बोट धर. चोराला काय तुम्हाला बोट.
काय नाही येणार.
पडशी उतर खाली हळू.
तेव्हा सिया चालली.
धर धर आला.
सियाला जायचंय गाडीत. बारीक बारीक पाऊस पण पडायला लागलाय.
चला आपण जाऊ.
कुठे जायचंय? भुरमध्ये बसायचंय तुला? टॉमी, तुला यायचं टॉमीला? चला, सिया बसली आता गाडीत, मी पण बसते. Siya bye bye bye. बघा तर आम्ही आता चाललोय आणि रस्त्याला खूप गर्दी आहे, कारण की एक साईडच रोड चालू आहे आणि दुसऱ्या साईडला रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यामुळे रस्त्याने खूपच गर्दी आहे. आणि इथे लोन्सला पण लग्न आहे, त्यामुळे इथे पण खूप गर्दी आहे. त्यातली त्यात इथं पाऊस पण झालाय, खूप पाणी वगैरे पण साचलंय. आणि बघ किती गर्दी आहे रस्त्याने. आणि राधा आणि सिया मस्त असे पाठीमाग बघताय गाड्या. काय करताय तुम्ही?
आम्ही गाड्या बघतोय.
येऊ इकडे बघ ना.
इकडे पाय ग, इकडे पाय.
येऊ इकडं इकडं.
इकडे पाय, काय बा? अगं बाई.
हाय हाय कर.
तर चला, आज आम्ही चाललोय बाजार करायला. आज बाजार होता आणि घरी भाजीपाला पण संपलाय. मग हे म्हटलंय की बाजार करायचा आहे आणि राधाला पण जायचंय, त्यामुळे तिला पण ड्रेस घ्यायचा आहे. तर चला बघूया. शिवला काय घ्यायचंय? शिव, काय घ्यायचंय बाळा तुला?
तुला काय घ्यायचं? ड्रेस ड्रेस घ्यायचा ड्रेस.
आणि सिया एक शब्द आता नवीन शिकली, नन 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 नन. काय ग सिया? नन नन न कर. अरे तोंड बाबू. नन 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 कर. None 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 no no कर, नो नो.
कर ग पप्पाला न नो नो कर पप्पाला, नो नो कर बाबा, नो नो कर, नो नो कर पप्पा,
तुला उतरून देऊ का सिया इथं? उतर या चिखलात.
आप कर सिया पप्पाला, आप कर.
ऑफ करतो की तुला उतरून देऊ बाई इथं.
नो कर पप्पाला बाबा, नो नो कर, सॉरी कर, सॉरी.
सॉरी म्हण चाल. सॉरी कशी बोलती तू? हा, Very good. Radha कुठे? राधा दिदी कुठे?
आवाज दिसते हो.
अरे वा, पाठी माग आहे. हा,
काय ग?
आत्तूची पी घे, पी घे आत्तूची.
माझी पिगे.
स्माइल दे बाई, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे तुला.
हा, सिया लय हुशार झाली ग. सिया, मी कसा रडतो ग? मी कसा रडतो ग? दाखव यांना मी कसा रडतो.
पप्पा कसं रडतो? पप्पा पप्पा कसं रडता बाबा?
कसा रडतो? कसा रडतो मी? ओ, असं रडतो कसा?
कसे बाबा?
तसं नाही ग. ओ, असं कर. असं नाही.
सुरका आजी कशी रडते?
तर सिया आता जशी जशी मोठी होत चालली तशी तशी थोडी हुशारही होत चालली आहे आणि रिॲक्शन पण अशा देते की त्या बघायला पण मजा वाटते. पण ज्यावेळेस आपण कॅमेरा चालू करतो बघा कशी गावती, ज्यावेळेस आपण कॅमेरा चालू करतो तेव्हा तिचा कॅमेराकडे बघून बोलण्याचा अजिबात मूड नाही राहत आणि तिच्या सगळ्या रिॲक्शन ज्या आहेत त्या रेकॉर्ड करता येत नाही. ते बघा.
चला आता आम्ही पोचलोय आणि गाडी इकडेच लावतोय कारण की तिकडे खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे गाडी इकडेच लावणार आहे आणि इथून पायी पायी जाणार आहे आम्ही. चला उतरा. चला आम्ही चाललोय पायी पायी आणि अगोदर ना आम्हाला राधाला ड्रेस घ्यायचा आहे आणि नंतर भाजीपाला करायचा आहे. आता आम्ही ड्रेस घेतो अगोदर. चला आता राधाला ड्रेस घ्यायला आलोय आम्ही. चला.
दोन नंबर बाळातून झाली परवा. एकुलता एक भाऊ आहे तुमचा मी.
प्लाझो टॉप पॅन्ट चालेल का असं? तुमच्या ह्याच्यावरती. चला राधाला ड्रेस घेतला आणि दुकानला बाय बाय केलं आणि आता आम्ही चाललोय बाजार करायला.
दुकानला बाय बाय केलं.
इकडे आठवडे बाजार भरत असतो आणि आता सगळी भरेल.
आपले गुल्फी घेऊ का?
गुल्फी नका घेऊ, सगळी भरून दे. आणि इकडे आता आम्ही बाजार करणार आहे. आणि काय झालं लढायला? मोबाईल कोण नाही?
पोरगं कसं पोरं.
कोथिंबीर घ्या ना इथं ताजी.
काय जुडी कोथंबीर.
चालेल एक. अजून एखादं.
झालाय आता बाजार करून आणि आता आम्ही घरी निघालोय. बाजार झाला आणि आता आम्ही घरीच निघणार होतो, पण रस्त्यात ज्यूस सेंटर दिसलं, मग आम्ही ज्यूस प्यायला आलोय आता.
बाजीराव मस्तानी.
हे बघा, सिया दिदीन देता आमच्या अगोदर येऊन बसले. बापरे.
आम्ही ज्यूस प्यायला आलोय. मम्माला सांगाय करायला आलो आपण.
ज्यूस प्यायला आली तू? बापरे.
नाचा नाचा.
अरे पडला तू, पडला. नाचा. कशी नाचेल तू? नाच.
नाही ते येऊ राहिले.
चला आता बाजीराव मस्तानी आले आमचं मस्त असं ज्यूस.
काय खाते तू? घे खाऊन.
बस खाली, खाली बस. पासियाची गाडीतली रिॲक्शन.
खाऊन पिऊन झटकी.
खाऊन पिऊन, खाऊन पिऊन कशी करते सिया तू?
वडापावला पावड्याला पिसळी.
ए डुगू. चला आता आम्ही घरी आलोय. हे बघा, सिया पण आहे. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. चला आता बाजार वगैरे ते भरून पण ठेवते.